Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त जिम
फोर्स फिटनेस.
प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
गडहिंग्लजची सर्वात महत्त्वाची बनलेली समस्या म्हणजे ट्रॅफिकची समस्या. या समस्येने गडहिंग्लजकरांना हैराण करून सोडले आहे.
जो हायवे गडहिंग्लजमधून निघालेला आहे तो मला माझ्या म्हणजे सगळ्यांच्याच मताप्रमाणे हा चुकीचा झालेला आहे. कारण इतकं सगळं अडचणीचं होऊन बसलेलं आहे की ट्रॅफिकला भरपूर अडचणी येत आहेत आणि त्या सोडवण्यासाठी प्रत्येक डिपार्टमेंटनं यामध्ये सहभाग घेणं गरजेचं आहे, तरच यातून मार्ग निघेल.
याच समस्येचे निवारण करावे या हेतूने गडहिंग्लज नागरी मंचने आज DYSP Shri Ramdas Ingawale आणि गडहिंग्लजचे पोलीस निरीक्षक श्री अजय सिंदकर यांची भेट घेतली.
येणार ती लेन आहे काळभैरीकडून येणार तो नॅरो रस्ता आहे आणि आपण इकडून गेले, ST जर इकडून गेली तर STला राईट साईडला यावं लागतं, पुन्हा टर्न मारायला लागतो. त्यामुळे त्यावेळी डाव्या बाजूला एका टू व्हीलरवर आला का नाही किंवा एखादं बाजूला गाडी गेली तर ते लगेच कंडिशन जातो. आणि पुढं तुम्ही म्हणला की आपण वन वे तिकडून केलेला आहे, परंतु तो मी परवा मी कारवाई साहेबांना मी कारवाई करतो. बोरची गाडी एक आली मोठी, ती गाडी त्या बाकीच्या लेनमधून जाऊ शकत नाही, एवढा मोठा रस्ता नाही आपल्याला की ती गाडी तिकडून परत आतल्या गल्लीत टाकावी तिकडून ते जाऊ शकत नाही. त्यामुळे त्या रस्त्याला तिने येऊ शकते ती गाडी. अशा पण अडचणी आहेत.
विरशिव बँकेपासून ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, तिथं ट्रॅफिक जाम होण्याचं कारण म्हणजे काय होतं माहिती आहे काय, ज्या बाहेरून येणाऱ्या फोर व्हीलर आहेत, आता तो हायवेच आहे मोठा, आपण म्हणजे वस्तुस्थितीला धरूनच आता बोललं पाहिजे आणि त्याच्यावर कंट्रोल कसं करता येईल हा विषय त्याच्यात महत्त्वाचा आहे. ज्या गाड्या लागतात फोर व्हीलर बाहेरनं येणाऱ्या, त्या अशा लागतात की नाही ट्रॅफिकच जाम होते पाठीमागचं. तुम्ही म्हणताय की नाही तुमची प्रशासनाची यंत्रणा असत्या तिथं, परंतु त्याच्यामध्ये थोडंसं अंकुश लावला पाहिजे तुमच्या माध्यमातून, असं आम्हाला वाटतंय.
म्हणजे फोर व्हीलर लावून लॉक करून जातात.
लॉकच करतात हो गाड्या.
वेळ लावतात आणि मार्केटिंग करतात. एवढा वेळ
तिथनं त्या गाड्या साहेब हटवल्याच पाहिजेत कुठल्या.
मी पार्किंगचे पट्टे आखून घेतले पाक अगदी मधुसृष्टी शाळेपासून ते आपले चर्च रोड हा रस्ता आहे तिथपर्यंत सर पार्किंगची पट्टी, फोर व्हीलर पार्किंग सुद्धा केलेली आहे, टू व्हीलर पार्किंग सुद्धा केलेली आहे. आणि फोर व्हीलर पार्किंगला मस्जिदपासून ते रजनीगंधा चौक किंवा प्रांत कार्यालयापर्यंत इथपर्यंत जर आपल्याला फोर व्हीलर पार्किंग करायला जागा नाही. तिथं प्रांत कार्यालयासमोर आपण पार्किंग फोर व्हीलर पार्किंग जागा केली आहे, 2, 6 ते 8 गाड्या पार्किंगच्या पण जागा केली आहे. अलीकडे मग जसरा चौकाच्या अलीकडे आपण फोर व्हीलर पार्किंग जागा ठेवलेली आहे. वीरशैव चौकाच्या पुढच्या बाजूला पण आपण ते पार्किंगची पट्टी ते थोडं आखणार, पण ते आपल्या इथलं काम थोडं अर्धवट राहिलं, ते पूर्ण झालं तर वीरशैव चौका पलीकडे फोर व्हीलर पार्किंग चांगल्या प्रकारे होईल. म्हणजे व्यापारपेठ तुमची जी आहे तिकडे जाणाऱ्या लोकांना वाहन तिथं पार्किंग करून आतमध्ये ते चालत जाऊ शकतात, ते ती एक समस्या दूर होऊ शकेल तिथे.
संकेश्वर गाड्या येणाऱ्या तिथं स्टॉप आहे, तिथं बऱ्याच गाड्या वडापच्या गाड्या तिथं थांबतात त्या आणि संकेश्वरहून येणारे जे वाहन आहेत त्या येत असताना पादचाऱ्यांना तिथं टर्न मारताना, गाडी टर्न मारताना फार त्रास आहे.
त्या दुकानावर जर नुसतं सांगितलं अरे गाडी व्यवस्थित पार्क कर, एवढं जर केलं का नाही तरी भरपूर त्यातून फरक पडू शकतो. टू व्हीलर पार्किंग आपण आता बऱ्यापैकी आपली 80% व्यवस्थित लागायला लागली. आपल्या गडहिंग्लज शहरामध्ये आजूबाजूच्या खेड्यागावातून येणारे मोठ्या प्रमाणात लोक आहेत, ते तिथंच रस्त्यावर गाडी पार्क करतात आणि मुद्देमाल खरेदी करून निघून जात असतात. त्यांना ते 5-10 मिनिटात 5 मिनिटाचा वेळ असतो, पण तेवढ्यामध्ये सुद्धा कुठे ना कुठेतरी जॅमिंग होतं किंवा इतर वाहतुकीला अडथळा होतो.
आता झेंडा गटाचा आहे आमच्या दुकानसमोर स्टेट बँकेजवळ, तिथं रिक्षा एक 3-4 कंटिन्यू 4-5 रिक्षा थांबलेल्या असतात.
त्या काढायला पाहिजे त्या.
त्या रिक्षा 100% काढायच्या आणि पुतळ्याजवळ त्यांना जागा करून द्यायच्या आहे. ते चार रिक्षा थांबू शकतात. काळू आपलं काळू मास्तर सरांचा पुतळा आहे ना, तिथं 4 रिक्षा थांबू शकतात.
काळू मास्तरचा पुतळा तिथं.
त्या रिक्षा जर हलवल्या तुमच्या फोर व्हीलर वगैरे जर तिकडून असं पास होऊ शकतात. 100% रस्ता ब्लॉक झाला आहे. आता एवढी परिस्थिती वाईट आहे तिथं. असे भाजीवाले झेंडा गट्ट्यापासून आपलं काळू मास्तर पुतळ्यापर्यंत असे ओळीनं बसतात. त्या स्टेट बँकेला जायला रस्तासुद्धा ठेवत नाहीत. आणि त्या बॅक साईडला जे दुकानदार आहेत ना, त्यांचे भाडी भरायचं अवघड झाले, एक गिऱ्हाईक जात नाही तिथं.
म्हणजे फुटपाथवरती कुठल्याही प्रकारचं ॲडव्हर्टाईज असू दे, कुठल्याही प्रकारचं काहीच लावता कामा नये असं निदर्श द्यावा असं आमच्या
आणि एक महत्त्वाचा मुद्दा आहे
एक 3 ते 4 ठिकाणी साहेब का नाही पोलीस प्रशासनाची यंत्रणा तिथं कायमस्वरूपी पाहिजे.
सगळ्यांचं म्हणणं आहे.
मग ते कोणी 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 तिस्मार खान येऊ दे साहेब, त्याला दाबलंच
साहेब,
तुम्हाला मी 10 वर्षापूर्वीची जी वाहनाची संख्या होती आणि आत्ताची वाहनाची संख्या हे 4 पट वाहनाची संख्या वाढलेली आहे आणि जागा तेवढीच आहे आपल्याकडे.
पाहिजे.
त्यामुळे वाहन पार्किंग इव्हन ऑड डेट करायला ठराविक ठिकाणी जिथं पॉसिबल तिथं शक्य होईल, पण खूप अडचण होणार आहे त्याला.
सगळीकडे नाही नाही.
म्हटलं तर पहिलं साहेब कसं आहे, फुटपाथ क्लिअर करून घेतला पाहिजे, तो होत नाही एक.
फुटपाथ सगळे बंद.
त्याच्यानंतर दुसरं म्हणजे कुठेही गाड्या लावतात आणि हे नागरिकांचं हे खरं म्हटलं तर हे आहे आणि नगरपालिकेचा ह्याच्यात महत्त्वाचा रोल आहे आणि तोच घेतला जात नाही.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाहतूक शाखा 2 ठिकाणी आहेत, कोल्हापूर शहरला आणि इचलकरंजीला.
वाहतूक शाखेनंतर सर्वात जास्त दंड आकारणी करणारा आपल्या गडहिंग्लज पोलीस स्टेशन आहे. एवढे मोठ्या प्रमाणात कारवाई केली जाते. सर्व जेवढे 29 पोलीस स्टेशन आहेत कोल्हापूरमध्ये, सर्वात जास्त वाहतूक दंड आकारण्याची कारवाई गडहिंग्लज आपले ट्रॅफिक पोलीस करत असतात. आणि त्यामध्ये फक्त फोटो काढून नसतं दंड केला असं नाही, पेड कारवाई केली जाते. म्हणजे 100 केसेस केले तर 50च्या वरती केसेसमध्ये पेड कारवाई केली जाते. अनपेड कारवाई खूप कमी आहे, 40-35%, पण पेड कारवाई केली जाते. सर्वात कोल्हापूरमध्ये मी अभिमान वाटतो की सिंदकर साहेब आहेत, माझे सहकारी PSI Shinde आहेत, आणखी 2 पाटील वगैरे ट्रॉफीचे अंमलदार जे आहेत, खरोखर अगदी कौतुकास्पद काम करतात. ड्रंकन ड्राईव्हच्या केसेस 100च्या वरती केसेस झाले असेल आत्ता नवीन वर्षामध्ये. एवढ्या मोठ्या प्रमाणात कारवाई आपली चालू आहे वाहतूक सुधारणा करतात.
बऱ्याच ठिकाणी असं होतं की कॉर्नर, जिथे जिथे कॉर्नर आहे त्या त्या ठिकाणी कॉर्नरला बरोबर बोर्ड लावतात,
बोर्ड.
ॲडव्हर्टाईजचे बोर्ड असतात. काय काय वेळेला पार्किंग कॉर्नरलाच करत असेल, त्यामुळे एखादं वाहन असं जर येत असेल तर इकडं वाहन जर उभारलं कॉर्नरला तर त्याला असं भर असं रस्त्यामध्ये यावं लागतं, त्यामुळे ते अपघात होण्याची शक्यता असते.
फॉर एक्झाम्पल, जनता स्वीट मार्टच्या समोर जर गाडी लावली तर भैरीला जे असं कॉर्नर आहे
हां हां
तो फार प्रॉब्लेम फार
तिथं कुठलीच गाडी फिरत नाही, बसही फिरत नाही.
फिरत नाही. आणि तिथं कंडिशन असं आहे साहेब की जनता स्वीट मार्टच्या समोर जे आता बडलगी ज्वेलर्स आहे, बडलगी ज्वेलर्सपासून ते माणिक की दुकान
पुढचं काही दिसत.
साहेब
तिथं टू व्हीलर लावायला देऊ नका. आत्ता मी येत असताना किमान 15-20 मिनिटं मला तिथं थांबावं लागलं.
त्या दारात ती गाडी लावून कुणाच्याही जातात, ते काही बोलत नाही.
नाही नाही, त्यांनी नोटीस काढ वाजता फोन येतोय त्यांना, त्यांनी काय करणार आहे?
हा, आजी तुम्हाला गोष्ट सांगतो, 5 गाड्या आलेल्या पाटील साहेब, 5 गाड्या आलेल्या आणि एक वाढदिवस त्या हॉटेलमध्ये साजरा करत होते. 2 तास तिथं त्यांचा वाढदिवस चाललेला होता.
DYSP यांनी गडहिंग्लज नागरी मंचच्या सूचनेनुसार ट्राफिक समस्येवर सकारात्मक भूमिका घेत गडहिंग्लज नगरपालिका आणि ट्राफिक समस्येशी संबंधित सर्व घटकांची एकत्रित बैठक घेऊन यावर सुयोग्य तोडगा काढण्याचा निर्णय घेतला.
नगरपालिका प्रशासन, पोलीस आणि हे जे आपण सर्व नागरिक आले तर ह्याच्या जी व्हॉट्सअपवर बातम्या चालू आहेत वाहतूक शाखेच्या फुटपाथ जाम आहे त्याच्या संदर्भात सोमवारी आपण त्या बैठकीचं नियोजन करू. त्याच्यामध्ये जे जे संबंधित विभाग आहेत, नगरपालिका प्रशासन आहे, पोलीस आहे आणि जे नागरिक आहेत की ज्यांना त्याच्यामध्ये काही सुचवायचं आहे तर त्याच्यामध्ये काय इम्प्लिमेंटेशन करता येईल. म्हणजे जसं की आता पार्किंग आहे, टू व्हीलर पार्किंग आहे, त्याच्यानंतर फोर व्हीलर. आता मधला एक आठवडा असा होता की इतक्या यात्रा होत्या तर ते यात्रेनिमित्त म्हणजे शहरामध्ये वर्दळच वाढली होती. म्हणजे जी रेग्युलर वाहनं आहेत त्याच्या दुप्पट प्रमाणात जवळपास फोर व्हीलर शहरामध्ये आलेल्या होत्या आणि मग फोर व्हीलरसाठी पार्किंगची व्यवस्था अपुरी आहे.
म्हणजे त्यांना कुठेतरी एक स्पेसिफिक जागा पण द्यायला पाहिजे किंवा तुम्ही इथं पार्किंग करा. जर बाजारपेठ आहे मग काही वेळा काय होतं, मग जागाच नाही तर मग लोक जिथे मिळेल तिथे थोडं लावतात. तर ती आता ते प्रमाण कमी होईल यात्रा संपल्यामुळं आणि आमची कारवाई आहे. हे तीन जे प्रश्न आहेत. दुसरं त्याच्यामध्ये ST महामंडळाला सुद्धा आम्ही त्या मिटिंगला बोलवणार आहे की जो ST महामंडळाचा प्रश्न आहे, सर मगापासून सांगत होते वीरशैव चौकामध्ये ज्या त्या मोठ्या लॉंग बस आहेत तिथे टर्न बसत नाही, मग ते असं त्याला राईटने मारावं लागतो. तो राईटला घुसला की समोरच्या गाड्या इकडे घुसतात आणि सगळीकडून जाम होतात. हे तीन विभाग मुख्यत्वे करून आणि सोमवारी आपण त्याची मिटिंग आम्ही आयोजित करू. त्याच्यामध्ये काही सूचना ज्या आमच्या प्रशासनाच्या उपाययोजना आणि काही बदल याच्यातून गडहिंग्लजचा जो वाहतुकीचा प्रश्न दिवसेंदिवस जो जटिल बनत चालला आहे तो 100% सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.